नमस्कार, मी सरलाज राज सरलाज रेसिपीमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण शिळ्या चपातीपासून असा चुरमा बनवणार आहोत. चुरमा एकदम खायला टेस्टी आणि लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत हा चुरमा आवडणारा असा चुरमा मी बनवणार आहे. विशेष म्हणजे मोठ्या माणसांना दात वगैरे नसेल तरी मौसूत असा चुरमा कसा बनवायचा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आहे. तर हा चुरमा ना एकदम टेस्टी आणि एकदम खायला मस्त, तुम्ही डब्यालाही असा चुरमा देऊ शकतात, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की चुरमा सगळेच करतात पण अशा पद्धतीने कसा करायचा. तर हे बघा, मी द स रात्रीच्याच मी अडीच पोळ्या घेतलेल्या आहे. तुम्ही कडक पोळ्याही घेऊ शकता. चुरमा पण नरम कसा करायचा हे मी तुम्हाला समोर दाखवणार आहे. ह्या पोळ्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहे आणि हे तुकडे ना मिक्सरला असा बारीक चुरमा करून घ्यायचा आहे, त्याचा म्हणजे भुगा करून घ्यायचा आहे. छान असा मुस मिक्सरला बारीक चुरमा करून घेतला की आपण त्यामध्ये ना एक कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकणार आहोत. तर तुम्ही यामध्ये बटाटे वगैरेही टाकू शकता तुमच्या आवडीनिवडीनुसार. आता कढई ठेवली आणि कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकले बरं का. चु चुरम्याला आहे ना तेल थोडं जास्त लागतं, त्यामुळं तेल टाकायचं, म्हणजे चुरमा अजून छान टेस्टी आणि हेल्दी पण असतो. माणसाला शिळ्या पोळ्या कसं काय हेल्दी, पण हेल्दी असतातच. शिळ्या पोळ्या खाणंही चांगले असते, म्हणजे शिळ्या म्हणजे रात्रीच्या सकाळी आणि सकाळच्या रात्री. एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं छान तडतडून दिलं आणि छान तडतडल्यानंतर हे सगळं मिश्रण आपण यामध्ये, हे सगळं साहित्य यामध्ये टाकायचं. मीठ चवीनुसारच टाकायचं. मीठ ह्या स्टेजला टाकलं की आपलं टोमॅटो हे सगळं साहित्य ना छान लवकर फ्राय होण्यास मदत होते, म्हणजे लवकर वाफण्यास मदत होते मिठामुळं. तर मीठ हे ना कधी पण ह्या स्टेजला टाकायचं. पोळ्यामध्ये मीठ आहे म्हणून मीठ बेतानच टाकायचं. छान असं हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं आणि छान परतल्यावर आहे ना यामध्ये मी अजून थोडं तेल टाकलं, कारण तेल थोडं मला कमी वाटलं होतं. चुरम्याला तेल जास्त असेल ना तर चुरमा खायला एकदम भन्नाट लागते. थोडा कढीपत्ता टाकला यामध्ये आणि याला छान असं चांगलं बारीक मौसूत होईपर्यंत आहे ना आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत मसाले. मसाले काय टाकायचे तर यामध्ये मसाले एक चमचा धन्या पावडर, एक चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडर बेताना टाका, कारण की आपण यामध्ये आहे ना हिरवी मिरची टाकलेली आहे खूप सारी, तर मिरची पावडर थोडी बेतानाच टाकायची. अशा पद्धतीने जर तुम्ही चुरमा केला ना तर खरंच सर्वांना आवडेल. आणि आता जो चुरमा आपण बारीक करून घेतला होता ना मिक्सरला, ते यामध्ये टाकायचा कढाईमध्ये आणि याला छान आहे बरं का एकजीव करून घ्यायचं. आणि छान एकजीव झालं ना, तुम्ही माणसाला चुरमा तर सगळे करतात आणि तुम्ही काय चुरमा दाखवतात किंवा शिळ्या पोळ्या, पण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न बिलकुल वाया नाही घालायचं आहे, वाया नाही गेलं पाहिजे हे लक्षात ठेवायचं. अन्नाच्या कणाकणासाठी आपण इतकं लांब फिरतो कामाला वगैरे. आणि आता हे चुरमा आहे ना मौसूत होण्यासाठी काय करायचं आपल्याला, तर थोडं पाणी शिंपडायचं बघा, हातात मुठभर जेवढं पाणी बसेल ना तर तेवढंच शिंपडायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं की असं गचगच होऊन एकदम घट्ट गोळा होतो त्यामध्ये. तर जे पाणी शिंपडल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि याला छान असं हे करायचं, हलवत राहायचं छान असं कोरडं होईपर्यंत. छान असं चुरमा आपण आता हलवत राहायचा आणि छान कोरडा झाला ना की आपण काय करायचं आहे ना, गॅस बंद करायचा आहे. पण अजून कोरडा झाला नाही, कोरडा होऊ द्यायचा आणि गॅस आता मीडियम करून छान त्याला मिक्स करीत राहायचा. असा चुरमा जर तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यालाही दिला ना तर मुलं खरंच आवडीनं खातील. चुरम्याची टेस्ट आणि खूप टेस्टी लागतो. सगळे सकाळी नाश्त्याला जरी तुम्ही शिळ्या पोळ्याचा चुरमा केला ना तर छान लागतो. ह्या स्टेजला गॅस मी बंद केलेला आहे आणि आता चुरमा आपण काढून घेऊ गार्निशिंगला. तर हे बघा, असा गरमागरम जर चुरमा तुम्ही क काकडी किंवा लोणचं या तोंडी लावायला घेतलं ना किंवा दही घेतलं ना, चुरमा एकदम भन्नाट लागणार आहे. तर तुम्ही जर सेम असा चुरमा केला, तुमची जर पद्धत वेगळी असेल पण तुम्ही जर ह्या पद्धतीने चुरमा केला तर खायला ख खुर खरंच खूप टेस्टी लागेल. आणि तुम्ही ह्याच पद्धतीने चुरमा करसान बार बार. आता थोडीफार कोथिंबीर टाकायची गार्निशिंगसाठी. चुरमा एकदम भन्नाट आणि गरमागरम चुरमा अशा पद्धतीने करा आणि खा तुम्ही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोणतंही अन्न वाया जाऊ नका देऊ. अन्न मिळत नाही, अन्नाचा कणही वाया गेला नाही पाहिजे, हे आपलं हेतू असला पाहिजे. त्यामुळं आपण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती ह्या सगळ्या भाकरी किंवा चपाती आहे ना अशाच पद्धतीने तुम्ही त्याचा चुरमा करा, खायला एकदम टेस्टी लागेल. Thank you.